नमस्ते मैत्रिणींनो, जी स्त्री तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून ऐकून घ्यावे, अन्यथा नंतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. ज्या स्त्रिया रात्री आपल्या पतीसोबत झोपत नाहीत किंवा पतीला सोबत झोपू देत नाहीत त्यांना नंतर पश्चाताप करावा लागतो. असे का होते आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो? मित्रांनो, या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्त्वाचे आहे, हे आम्ही तुम्हाला एका कथेद्वारे समजावून सांगणार आहोत. म्हणून मित्रांनो, फक्त तुमच्याकडे एकच विनंती आहे की शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. जी कथा आम्ही तुम्हाला समजावण्यासाठी घेऊन आलो आहोत ती लक्षपूर्वक ऐका. प्रिय प्रेक्षकांनो, ही एका वेळची गोष्ट आहे. देव ऋषी नारद भगवान नारायण यांचे जप करत पृथ्वी लोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस जंगलाकडे रात्रीच्या वेळी खूप वेगाने जात आहे. देव ऋषी नारद त्या माणसाला पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपापल्या घरात गाढ झोपेत गाढ झोपलेले असतील तेव्हा हा माणूस जंगलाकडे का जात आहे, असे विचार करत देव ऋषी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागले. तो माणूस पुढे जात होता आणि देव ऋषी नारद आकाश मार्गाने त्याचा पाठलाग करत होते. मित्रांनो, काही वेळाने तो तरुण एका झोपडीजवळ पोहोचतो. तिथे एक अतिशय सुंदर स्त्री झोपडीच्या बाहेर उभी असते. ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती. जेव्हा तिने त्या तरुणाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणाली, या, मी खूप वेळेपासून तुमची वाट पाहत होते. तुम्ही खूप उशीर केला उशिरा आलात. तरुण उत्तर देतो, हे प्रिये, आज माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला येण्यास थोडा उशीर झाला. तुम्ही आलात हेच महत्त्वाचे आहे. मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीर झाला, पण तरीसुद्धा मी तुमच्यापेक्षा आधी आले.
प्रिय प्रेक्षकांनो, देवऋषी नारद दोघांचे बोलणे ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊया आणि आयुष्याचा खरा आनंद घेऊया. इतके बोलून दोघे झोपडीत गेले. देवऋषी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला, पृथ्वी लोकातील स्त्री पुरुष जे विवाहाच्या पवित्र बंधनात अडकलेले आहेत तरीही आपल्या जीवनसाथीला धोका देत आहेत, त्यांना थोडीही लाज वाटत नाही का? त्यांना या कृत्याची भीतीही वाटत नाही का की आपला पती किंवा पत्नीशी विश्वासघात करणे किती मोठा पाप आहे? हे सर्व पाहून देवऋषी नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी देवऋषी नारद नारायण नारायण जप करत आकाशमार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने प्रस्थान करू लागले. काही वेळानंतर देवऋषी नारद कैलास पर्वतावर पोहोचतात. तिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होते. देवऋषी नारद यांना येताना पाहून भगवान शिव म्हणाले, या देवऋषी नारदा, कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे. त्यानंतर देवऋषी नारद भगवान शिवांना म्हणाले, प्रभू प्रणाम. भगवान शिव म्हणाले, हे देवऋषी नारद, आज अचानक कैलास पर्वतावर येण्याचे काय कारण आहे? देवऋषी नारद म्हणाले, हे प्रभू, आज मी पृथ्वी लोकात भ्रमण करण्यासाठी गेलो होतो. तिथे मी एक विचित्र घटना पाहिली. ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी शंका दूर करा. ही तुमची कृपा असेल. भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, तुम्ही निर्धास्त होऊन तुमचा प्रश्न विचारा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईन. भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले, हे प्रभू, मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाहीत ना त्यांना रतिक्रिया करू देतात. आणि हे प्रभू, मनुष्य आपल्या जीवनात कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे त्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो? ज्या लोकांनी या चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदी राहते. मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणते तीन कार्य कधीही करू नयेत?
भगवान शिव देव ऋषी नारद यांचे बोलणे ऐकून म्हणाले, हे देव ऋषी नारद, आज तुम्ही फार उत्तर उत्तम प्रश्न विचारला आहे. जो तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारला आहे जो संपूर्ण मानव कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घ्यावा, कारण काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात. जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. भगवान शिव पुढे म्हणाले, देव ऋषी नारद, आता मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेद्वारे या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगणार आहे. तुम्ही ही कथा खूप लक्षपूर्वक ऐका. भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवऋषी नारद म्हणाले, हे प्रभू, कृपया ही कथा आम्हाला सांगा. यानंतर भगवान शिव ती कथा सुरू करतात आणि म्हणतात, हे देवक्रमी नारद, ही पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक साधं जीवन जगणारा शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगा होता. त्याचे नाव केशव होते. शेतकरी खूप मेहनती आणि श्रीमंत होता. त्याच्याकडे शेतीतून मिळणारे चांगले धान्य होते. तो काही धान्य बाजारात विकून पैसे मिळवत असे आणि काही घरी साठवत असे. त्यातनं जो आपल्या गरजा पूर्ण करत असे. शेतकरी आपल्या मुलावर केशववर खूप प्रेम करत असे आणि त्याने त्याला खूप स्वातंत्र्य दिले होते. पण अधिक स्वातंत्र्यामुळे केशव बिघडला होता, वाया गेला होता. म्हणतात ना, मुलांना खूप स्वातंत्र्य दिले तर चुकीच्या मार्गावर जातात. हेच केशव सोबत झाले होते. केशव चुकीच्या संगतीत गेला आणि जुगार खेळू लागला. लहान वयातच त्याने आपली कामवासना शमवण्यासाठी वैश्येकडे जाण्यास सुरुवात केली. एके दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो, वैश्यांकडे जातो आणि दारूही पितो. शेतकऱ्याला हे समजल्यावर त्याला खूप दुःख झाले. त्याने विचार केला की हे सर्व केशवला दिलेल्या खूप स्वातंत्र्यामुळे झाले आहे. त्याने ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यावे. शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा ती त्याला समजावेल. कदाचित तिचे ऐकून केशव योग्य मार्गावर येईल. हे विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे केशवचे लग्न लावून दिले.
विवाह झाल्यानंतर केशव घरातच राहू लागला, कारण त्याची पत्नी अत्यंत सुंदर आणि रूपवती होती. काही काळानंतर केशवच्या आईवडिलांचे वय वाढले. ते फार वृद्ध झाले आणि एक दिवस असा आला, त्यांनी हा संसार सोडला. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणाले, देवऋषी नारद, खरी कथा तर आता इथून सुरू होते. केशवची पत्नी अत्यंत सुंदर होती, त्यामुळे केशवची कामवासना शांत होऊ लागली होती. पण जुगार खेळण्याची त्याची सवय काही केल्या गेलेली नव्हती. केशवने जुगारात आपली संपूर्ण संपत्ती गमावली आणि त्याच्याकडे आता काहीही उरले नव्हते. ना त्याच्याकडे पैसा होता, त्याच्याकडे कोणताही कौशल्य नव्हतं. हे देवऋषी नारद, एके दिवशी त्याच्या पत्नीने सांगितले, आता आपल्याकडे काहीही शिल्लक राहिलेले नाही. तू राजाकडे जा आणि तिथे काहीतरी काम शोध, जेणेकरून आपले जीवन चालवता येईल. भगवान शिव म्हणाले, नारद, समजवण्यासारखी गोष्ट अशी अशी आहे की जर एखादा व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तो काय करू शकतो. जर तुमच्याकडे काही चांगले कौशल्य असेल तर राजा तुम्हाला नोकरी देईल किंवा एखाद्या कामावर ठेवेल. जर काहीच नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी समजून तिथून काढून टाकेल. हे देवऋषी, माणसाचे कौशल्य हेच त्याची खरी ओळख असते आणि केशवकडे ते केशवकडे तर काहीही नव्हते, ना पैसा ना कोणतेही कौशल्य. तो आपल्या जीवनाच्या अशा वळणावर पोहोचला होता जिथे माणसाच्या हाती फक्त पश्चातापच उरतो. त्याला दोन मुलगे झाले होते. त्यांचे वय त्यांचे लग्न लावायचे होते. पैशाची खूप गरज होती, पण केशवकडे फुटी कवडीही उरलेली नव्हती. घर चालवणेही कठीण होऊ लागले. केशव दानादाण्यासाठी मोहताज झाला. त्याने आपली शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती. एके दिवशी केशव कामवासनेमुळे आपल्या पत्नीकडे गेला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, या जगात माणसाचे सर्वात मोठे सुख फक्त कामवासनेतच नसते, तर गरजवंताची गरज करण्यातही असते. जे लोक कामवासनेच्या फेऱ्यात आंधळे होतात ते बर्बाद होतात. हे स्वामी, आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहे. या गोष्टी खूप काळजीपूर्वक ऐका. मनुष्य बहुतेक वेळा या तीन चुका करतो. काही लोक अनवधानाने करतात, काही लोक मुद्दामहून करतात, पण जे या चुका करतात ते नंतर पूर्णपणे बर्बाद होतात.
पहिली चूक म्हणजे आपल्या जीवनाच्या सुरुवातीला चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे. जर तुम्हीही ही चूक केली तर तुम्हाला जीवन आणि करिअरमध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते. दुसरी चूक म्हणजे कामांना पुढे ढकलण्याची सवय. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी कोणतेही काम करण्यास टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे उपयोग केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. तिसरी चूक म्हणजे चुकीच्या संगतीत पडणे. तुमच्या तरुणपणी चुकीच्या संगतीत जाणे आणि वाईट सवयींना बळी पडणे हे तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखते आणि बरबादीकडे नेते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. जर तुम्ही तुमच्या तरुणपणी शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना सामोरे जावे लागू शकते. त्यामुळे तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. केशवची पत्नी त्याला म्हणते, तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवातच चुकीच्या मार्गाने केली, त्यामुळे आज आपल्याला या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. आता मी तुमच्यासोबत कामवासनेत लिप्त होऊ शकत नाही. मला तुमच्यासोबत झोपायचेही नाही आणि तुम्हाला झोपायचेही नाही. आता वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले आहे. मी वृद्ध झाली आहे. तारुण्यात कामवासना असते. वैवाहिक जीवनात पुत्राची कामना करतात. पुत्र झाल्यानंतर सून मिळवण्याची इच्छा करतात. मग ते वृद्ध होतात आणि त्या ब्रह्मचर्य जीवनात परत जातात, जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते. त्यामुळे आता ब्रह्मचर्य जीवनात जाणेच योग्य आहे. ज्या प्रकारे तारुण्य वाया घालवले आहे त्याचप्रमाणे वृद्धापकाळ वाया घालवू नये. पूजा, ज्ञान, सत्संग आणि भजन केले पाहिजे. मी स्वतःला वाया जाऊ देऊ इच्छित नाही. आता तरी तुला कळले असेल की मी तुझ्यासोबत कामवासनेत का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुझ्यासोबत झोपू इच्छित नाही. आता आपले एकच उद्दिष्ट आहे, आपल्या मुलांचे लग्न करून देणे. तू कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित कर. भगवंत नक्कीच आपले ऐकतील. मित्रांनो, पुढे भगवान शिव म्हणतात, देवऋषी नारद बरोबर म्हटले होते, जे लोक माझ्याशी सत्य मनाने जोडले जातात त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही. मग काय होते, एक वृद्ध स्त्री केशवच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री केशवच्या पत्नीला आपली संपूर्ण संपत्ती देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते. ती म्हणते, मला संतती नाही, तू मला आणि माझे धन सांभाळ. मला दोन वेळच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी ते पुरेसं आहे. मग ती वृद्ध स्त्री केशवच्या घरीच राहू लागली. केशवने लग्न लावले आणि पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला. भगवान शिव म्हणतात, देव ऋषी नारद, त्या वृद्धेच्या संपत्तीमुळे केशवच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली. त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला. यामुळे केशव दुसऱ्या मार्गावर गेला, जो त्याच्यासाठी खूप चुकीचा होता. केशव एका स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला, कारण त्याची पत्नी त्याच्यासोबत झोपत झोपत नव्हती, न त्याला झोपवत होती आणि न त्याच्या कामवासना शांत करण्यासाठी. केशव दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमजाळ्यात अडकला. रात्री आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात असे आणि त्या स्त्रीसोबत आपली कामवासना शांत करत असे. रतिक्रिया झाल्यानंतर दोघेही आपापल्या घरी परत येत असत. भगवान शिव म्हणतात, देव ऋषी नारद, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग करू नये, जसा केशवच्या पत्नीने केला. कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देते आणि रतिक्रिया करणे बंद करते तर तिचा पती चुकीच्या मार्गावर निघून जातो. पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे, एकदम सगळेच सोडून देणे योग्य नाही. आता मी स्त्रियांसाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, ज्या त्यांनी कधीही करू नयेत. पहिली गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणे आणि त्याच्यासोबत झोपणे पूर्णपणे सोडू नये. जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देते तर पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेतोच. दुसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया बंद करू नये. जी स्त्री आपल्या पतीसोबत रतिक्रिया करत नाही आणि ती पूर्णपणे सोडते तिचा पती व्यभिचारी बनतो आणि परक्या स्त्रियांकडे आकर्षित होतो. तिसरी गोष्ट, स्त्रीने आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण करायला हव्यात. जी स्त्री असे हळू असे करते ती हळूहळू आपल्या पतीला योग्य मार्गावर आणते आणि उत्तम मानली जाते. पण जी स्त्री आपल्या पतीसोबत शारीरिक संबंधांचा त्याग करते ती आपल्या पतीच्या व्यभिचारी होण्यास जबाबदार मानली जाते.
म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया केली पाहिजे आणि त्याच्या कामवासनेला शांत केले पाहिजे, जेणेकरून तिचा पती परक्या स्त्रीच्या जाळ्यात अडकणार नाही. पुढची गोष्ट म्हणजे स्त्रीने समजून घेतले पाहिजे की जर तिचा पती कामवासनेत खूपच लिप्त असेल तर हळूहळू त्याला योग्य मार्गावर आणावे. त्याला चांगल्या चांगल्या कथा ऐकवाव्यात, त्याचबरोबर चांगल्या सत्संगात घेऊन जावे. तिथे भगवंताच्या चर्चा चालू असतील तिथे त्याला घेऊन जावे, जेणेकरून त्याच्या दूषित बुद्धीत सुधारणा होऊ शकेल. पती हळूहळू योग्य मार्गावर येऊ शकेल, भगवंताचे भजन करू शकेल. मित्रांनो, अशा आशा आहे की ही माहिती तुम्हाला खूप आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. Shreeswamisamarth.